नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या पुढे एक विषय घेऊन आलेली आहे. खूप साऱ्या मुलांचे मला कॉल मेसेज येत आहेत की मॅडम, आपले महाराष्ट्राचे कौन्सिलिंग कधी सुरू होईल? तर या संदर्भामध्ये मला तुम्ही सांगा. तर अगदी प्रत्येकाला मेसेज करत आहे मी आणि प्रत्येकाला वन टू वन पण कॉल करत आहे. पण मला बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे आणखीन मला कमेंट्स येत आहेत की मॅडम, तुम्ही एक व्हिडिओ बना बनवा की तुमच्या एक अनुषंगाने तुम्हाला महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगचं शेड्यूल एक्सपेक्टेड डेट किती असू शकतो. तर त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे काही आपले विद्यार्थी नवीन आपल्या ह्या व्हिडिओ चॅनलवरती असतील तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला असे युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. तर अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी हे पूर्ण चार्ट काढलेला आहे. तुम्ही पाहू शकता, save the date of counselling M B B S आणि एम बी डी एस असंही मी पूर्ण काढलेलं आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांना माहितीच आहे एम सी सीचे इम्पॉर्टंट डेट्स किती आलेले आहेत त्याप्रमाणे. तरी मी एक तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते. अगदी फर्स्ट राऊंड चौदा ऑगस्टला आपल्याला जवळजवळ रजिस्ट्रेशन चालू होणार आहेत आणि तेवीस ऑगस्टला आपला रिझल्ट पण येणार आहे फर्स्ट राऊंडचा. ही गोष्ट सगळ्यांना माहितीच असणार आहे. आणि लास्ट डेट जॉईनिंग आहे तेवीस ऑगस्ट, ओके, सॉरी, एकोणतीस ऑगस्टला हा लास्ट जॉईनिंग आहे. तर हे झालं पूर्ण अगदी फर्स्ट राऊंडचं. आणि सेकंड राऊंडचा पण तुम्ही एम सी सीचा पाहू शकता, अगदी पाच सप्टेंबरला इथे चालू होणार आहे आणि त्यांचं तेरा सप्टेंबरला रिझल्ट येईल आणि जॉईनिंग पण इथं तर मी तुम्हाला सांगितलेली आहे, जॉईनिंग पण जवळजवळ सेकंड राऊंडची वीस सप्टेंबर असणार आहे. हे सगळ्यांना माहितीच आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजेच C E T sale मार्फत जे काउन्सिलिंग होत असतं अगदी पूर्ण, तर त्याचे एक्सपेक्टेड डेट किती असू शकतात, कधीपासून चालू होईल, तर अगदी खूप विद्यार्थ्यांना उत्सुकता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आपलं एक एक्सपेक्टेड काढलेलं आहे. तर मॅक्झिमम ह्याच डेटमध्ये सुरू होण्याची नाईन्टी नाईन पर्सेंट चान्सेस आहे. तर हे पूर्ण मी महाराष्ट्र स्टेट एक्सपेक्टेड डेट असं हे काढलेलं आहे. तर पहिला राऊंड आपण इथे विचार करूया, तर सतरा ऑगस्टला जवळजवळ चालू होण्याचे मॅक्झिमम चान्सेस आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यांचा रिझल्ट पण लगेच एकोणतीस ऑगस्टला लागण्याची शक्यता आहे आणि त्या फर्स्ट राऊंडचं जॉईनिंग पण जवळजवळ चार सप्टेंबरच्या दरम्यान नक्कीच होणार आहे. हे झालं आपलं महाराष्ट्र सी ई टीचं अगदी काउन्सिलिंगबद्दल मी तुम्हाला सांगत आहे. आणि नंतर सेकंड राऊंडचा पण इथं आम्ही इथं पूर्णपणे काढलेला आहे. तुम्ही सेकंड राऊंड पण इथे पाहू शकता. सेकंड राऊंडचं पण एक्सपेक्टेड आम्ही डेट काढलेली आहे. सोळा सप्टेंबरला हे चालू होण्याची शक्यता आहे मॅक्झिमम नाईन्टी नाईन पर्सेंट विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याचा रिझल्ट पण सेकंड राऊंडचा पंचवीस सप्टेंबरला लागण्याची शक्यता आहे. आणि त्या सेकंड राऊंडचा पण जॉईनिंग डेट पण आम्ही त्या काढलेली आहे जवळजवळ तीस सप्टेंबर. तर ह्या दिवशी विद्यार्थ्यांना तिथे फिजिकली जॉईन करावं लागणार आहे, ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर हे पूर्ण मी C E T cell Maharashtra काउन्सिलिंगबद्दल अगदी सुरू होणाऱ्या ह्या तारखा मी काढलेल्या आहेत. तर जवळजवळ नाईन्टी नाईन पर्सेंट ह्या तारखा असू शकतात विद्यार्थी मित्रांनो. अगदी आम्ही डाटा अनालिसिस करून. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अधिक ह्याच्याबद्दल माहिती हवी असेल तरी नक्कीच आमचं कॉन्टॅक्ट करू शकता. मी इथे माझा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे आणि काही विद्यार्थ्यांना जर काउन्सिलिंग करायची असेल आमच्या मार्फत तर तुम्ही सुद्धा नक्की मला मेसेज टाकू शकता. पेड काउन्सिलिंग म्हणून अगदी ॲडमिशन प्रायव्हेट, डीम्ड आणि गव्हर्नमेंट आपल्या सी ई टी मार्फत ह्या पूर्ण अगदी एटी फाय पर्सेंट कोट्यातल्या ज्या असतात सीट्स त्या पूर्ण प्रत्येक कॅटेगरीच्या ज्या ज्या विद्यार्थ्यांना जे आहे ओपन ई डब्ल्यू एस किंवा आपल्या शेड्यूल कास्ट म्हणजे एस सी एस टीचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा प्रत्येकाला आपापल्या कॅटेगरीनुसार मी आम्ही सीट्स काढून देण्याचा मॅक्झिमम आम्ही हंड्रेड पर्सेंट प्रयत्न करत असतो. ज्या काही विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग घ्यायचं आहे तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे आणि व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करून अधिक डेलीची माहिती तुम्ही घेऊ शकता. तर हे झालं विद्यार्थी मित्रांनो, मी हे पूर्ण चार्टवरती अगदी एम सी सीचं पण सांगितलं आहे इम्पॉर्टंट डेट्स फर्स्ट सेकंड राऊंडच्या आणि महाराष्ट्र स्टेट C E T cell मार्फत आपली जे काउन्सिलिंग कधी सुरू होईल, एक्सपेक्टेड डेट, त्याच्याबद्दल पण अगदी फर्स्ट आणि सेकंड राऊंडबद्दल अगदी पूर्ण मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कधी आपले रजिस्ट्रेशन फॉर्म सुटतील आणि कधी जॉईनिंग किंवा रिझल्ट कधी लागेल, जॉईनिंग फर्स्ट राऊंड आणि सेकंड राऊंडचं पण जॉईनिंग कधी असू शकतो, हे तीस सप्टेंबरपर्यंत सेकंड राऊंडचं हे आपलं सी ई टी सेल मार्फत महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगचं जॉईनिंग असू असण्याची शक्यता आहे आणि थर्ड फोर्थ राऊंड असे होत असतात. अगदी याच्याबद्दल डिटेल्स तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल करून अगदी विचारू शकता. एवढंच आहे मित्रांनो, ज्या काही मुलांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या गरजू मित्रांना किंवा नातेवाईकांना पण हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्यांना ह्याचा फायदा होईल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.